5,000 रुपयापासून, फक्त मात्र 5,000 रुपयापासून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता आणि अजित झोनमधून प्रोडक्ट तुम्ही घरी जाऊन घरी बसल्या बसल्या सेल करू शकता मित्रांनो. क्रॉप टॉपमध्ये तुम्ही पॅपलम पॅटर्न बघितला असेल, बट आज मी तुमच्यासाठी Kids Wear एकदम शानदार कलेक्शन सोबत तुमच्यासाठी हा पॅटर्न घेऊन आलेले आहे बार्बी कॉन्सेप्टमध्ये. तर तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता आणि कलर चार्टही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला फिश कटमध्ये हा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते. पॅपलॉन पॅटर्नमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आज तुम्ही बघू शकता की सिल्क पॅटर्नवरती हा आपला कलेक्शन होणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथे पॅटर्न बघायला मिळतोय. बॉर्न बेबीपासून तर 20 वर्षाच्या मुलीपर्यंतचे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता आणि स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता की किती छान फॅन्सी स्लीव्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते. आणि तुम्हाला पॅटर्नची जर गोष्ट सांगायला गेले तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता की स्ट्रीपलेस पॅटर्न आहे. त्यानंतर नेक एकदम फॅन्सीमध्ये तुम्हाला इथे पूर्ण ओरिजिनल सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते तुमचं सुरतची नंबर 1 मॅन्युफॅक्चरिंग अजित झोनमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुन्हा नवीन काउंटरमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथे माझ्या बॅक साईडला तर तुम्हाला दिसतच असेल की बॉक्सची पॅकिंग कशी आहे किंवा अट्रॅक्टिव्ह पॅकिंगसोबत तुम्हाला इथे पीसेस तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि प्लस अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. जर तुम्ही कोणत्या शॉपमध्ये जात आहे पर्चेसिंगसाठी किंवा कुठे तुम्ही व्हिजिटसाठी सुद्धा जात आहे तर तिथे अशी फॅसिलिटी नसते की टॅक्ससोबत तुम्हाला रेट पण मेन्शन असतो, बट आपल्याकडे रेटचं सॅटिस्फाईड तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघतच असाल की बॅकग्राऊंडला तुम्हाला पूर्ण बेबीजचे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर आपल्याकडे बॉर्न बेबीपासनं तर 20 वर्षाच्या मुलीपर्यंतचे सर्व कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. तर जो आपला आजचा व्हिडिओ होणार आहे तो Kids Wear होणार आहे. तर आजचा जो आता नवीन सीझन स्टार्ट झालेला आहे, फेस्टिवल सीझन स्टार्ट झालेला आहे, नाहीतर मग पार्टीवेअर कलेक्शन तुम्ही याला म्हणू शकता. अशा पद्धतीने हे कलेक्शन आज मी तुमच्यासाठी स्पेशली घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओला लेट नाही करता आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आपला जो पहिलं कलेक्शन होणार आहे तुम्ही बघू शकता की सिल्क पॅटर्नवरती हा आपला कलेक्शन होणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला इथे पॅटर्न बघायला मिळतोय. नेकवरती तुम्हाला काहीतरी फ्रिलसोबत तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता तुम्हाला दोन छोटे छोटे बटनसोबत हा पॅटर्न इथे दिसणार आहे आणि पॅटर्नसोबत तुम्ही इथे बघू शकता की गोल्डन जरीमध्ये तुम्हाला इथे पॅटर्न दिसतोय आणि डायमंड प्लस तुम्हाला ओरिजिनल मिरर वर्कवरती तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. स्लीव्हची गोष्ट करू तर स्लीव्स तुम्ही बघू शकता की 3/4 स्लीव्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय आणि जशी नेकवरती डिझाईन दिलेली आहे सेम तशी डिझाईन तुम्हाला इथे फ्रिल्स तुम्हाला इथे हँडवरती दिसणार आहे. तो जी पण मुलगी गेटअप करणार आहे तर तिचा गेटअप किती छान येणार आहे. आणि जर राहिली दामनची गोष्ट तर तुम्ही इथे बघू शकता की फ्लेअरमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला इथे डिझाईन्स बघायला मिळते. लेहरिया पॅटर्नमध्ये आता खूप सध्या ट्रेंडिंगला साड्या आणि कुर्तीचं कलेक्शन खूप जास्त चालतंय, पण Kids Wear सुद्धा आपण हे कलेक्शन घेऊन आलेलो आहे. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीने कलर चार्टसोबत तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळते. तर नेक्स्ट आपला पॅटर्न जो आहे बार्बी कॉन्सेप्टमध्ये, तर तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता आणि कलर चार्टही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला फिश कटमध्ये हा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळते.
फ्रिलची गोष्ट करू तर तुम्ही फ्रिल्स इथे बघू शकता की किती शानदार फ्रिल्स तुम्हाला इथे बघायला मिळते आणि छोटंसं तुम्हाला फ्लावरसोबत हा पॅटर्न इथे बघायला मिळतो मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही जर असं थिंक करत असाल की आपल्याला पण छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर आपल्याकडे कसं असतं की तुम्ही असं विचार करत असाल यार बिझनेस स्टार्ट करायचा आहे, बट बिझनेसला खूप जास्त इन्व्हेस्ट करायला लागणार आहे, तेवढा आपला बजेट नाही आहे किंवा आपलं शॉप नाही आहे, तर आपण बिझनेस कसं स्टार्ट करायचा. तर मित्रांनो, आपल्याकडे कसं आहे माहिती का, तुम्ही जर इकडे येताय, तुम्ही सूरतमध्ये आल्यानंतर जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करताय किंवा जर तुम्ही अदरवाईज पहिले पण कॉन्टॅक्ट करून तुम्ही इन्फॉर्मेशन बघताय की हे फ्रॉड नाही आहे, कारण की आजच्या ज्या दुनियेत आहे ना खूप जास्त फ्रॉड्स होत आहे किंवा व्हिडिओ फ्रॉड तुम्ही बनवले जातात, बट आपल्याकडे असं नाही आहे. आपल्याकडे इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब चॅनलवरती तुम्ही फेसबुक पेज बघू शकता की कशा पद्धतीने पेजेस तुम्हाला इथे बघणार आहे. आणि आम्ही हप्त्यातून एकदा नक्की लाईव्ह येऊन व्हिडिओ कॉलिंगवरती किंवा व्हिडिओज दाखवत असतो की आपल्याकडे सेल्समॅन कशा पद्धतीने सेल्स करतात किंवा पॅकेजिंग कशी होते किंवा पूर्ण अदरवाईज जेवढे पण काउंटर्स आहे त्यांची तुम्हाला सर्व माहिती दिली जाते. तर नक्की एकदा हप्त्यातून एकदा सॅटर्डेला आपण लाईव्ह येतो, त्यावरती तुम्ही लाईव्ह कलेक्शन बघू शकता. तर मित्रांनो, आपली राहिली गोष्ट अशी की आपण विचार करत होतो की आपला जर नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर आपला नवीन बिझनेस कशा पद्धतीने आपण स्टार्ट करू शकतो. जर तुम्ही इथे आल्यानंतर ना असं तुम्हाला वाटत असेल की आपला खूप जास्त बजेट असेल तेव्हाच आपण बिझनेस स्टार्ट करू शकतो, असं नाही आहे मित्रांनो. 5,000 रुपयापासून, फक्त मात्र 5,000 रुपयापासून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता आणि अजित झोनमधून प्रोडक्ट तुम्ही घरी जाऊन घरी बसल्या बसल्या सेल करू शकता मित्रांनो. तर तुम्ही इथे बघू शकता की छोटंसं बार्बी कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे फ्रॉक स्टाईलमध्ये. तुम्ही पॅटर्न बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. पॅटर्न बघू शकता की लाईट बेबी पिंक कलर तुम्हाला इथे बघायला मिळतोय आणि प्लस व्हाईटचं कॉम्बिनेशन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि फ्रिल्स तुम्ही इथे बघू शकता की फ्रिल्स तुम्हाला कशी मिळणार आहे. तर नेटची गोष्ट करू तर प्युअर नेटमध्ये तुम्हाला हा कॉन्सेप्ट होणार आहे. तुम्ही जर फील करत असाल तर तुम्ही फ्रिल्स इथे बघू शकता. त्यानंतर तुम्ही बघू शकता गेटअप याचा कसा येणार आहे. लेअर तुम्ही इथे बघू शकता की एक, त्यानंतर ही दुसरी लेअर, ही तिसरी लेअर प्लस अस्तर, त्यानंतर प्लस अस्तर. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय. सायझेसची गोष्ट करू तर सायझेस तुम्हाला इथे एक बंच जो असतो, तुम्हाला असं वाटतं की खूप जास्त सेट्स आपल्याकडे बनून जातील एकच कलरचे किंवा एकच डिझाईनचे, तर मित्रांनो असं नसतं. जर तुम्ही काही पॅटर्न घेताय किंवा जर तुम्हाला हा पीस सिलेक्टेड असं वाटतोय तुम्हाला, यात जर तुम्हाला असं वाटत असेल ना तर 8 पीसचा सेट येतो, बट त्यातही तुम्हाला 2 ते 3-4 सायझेस तुम्हाला मेन्शन असतात आणि त्यानंतर तुमच्याकडे एक व्हरायटी बनते, जेणेकरून तुमच्याकडे जर छोटी सायझेसपासून तर मोठ्यापर्यंतचे जर कस्टमर तुमच्याकडे येत आहे ना तर तुमच्याकडे कधीच कस्टमर खाली जाणार नाही. सेम पॅटर्नमध्ये तुमच्यासाठी मी बार्बी कलेक्शनमध्ये तुम्हाला गाऊन दाखवते. कसं गाऊन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने गाऊन तुम्हाला इथे राहणार आहे मित्रांनो. तुम्ही पॅटर्न बघू शकता की स्ट्रीपलेस पॅटर्नमध्ये तुम्हाला हा कलेक्शन मिळतोय आणि पॅटर्नवरती तुम्ही इथे बघू शकता की डायमंडसोबत तुम्हाला इथे छोटंसं नेटमध्ये फ्लावर्स बनलेले दिसत आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, जर असं कलेक्शन पाहिजे असेल, जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही नक्की फायदा उचलू शकता मित्रांनो. तर नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तुम्ही पॅटर्न बघू शकता, तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता आणि स्लीव्स तुम्ही इथे बघू शकता की किती छान फॅन्सी स्लीव्समध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते. आणि तुम्हाला पॅटर्नची जर गोष्ट सांगायला गेले तुम्ही पॅटर्न इथे बघू शकता की स्ट्रीपलेस पॅटर्न आहे. त्यानंतर नेक एकदम फॅन्सीमध्ये तुम्हाला इथे पूर्ण ओरिजिनल सिक्वेन्समध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळणार आहे. आणि फ्लावरची गोष्ट करू तर तुम्ही बघू शकता की रोजच छोटे छोटे फ्लावर्समध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्हाला हे पॅटर्न्स तुम्हाला इथे बघायला मिळते. सीझन मित्रांनो स्टार्ट झालेला आहे, फेस्टिवल सीझन, त्यानंतर विंटरही सीझन येतो आहे मित्रांनो. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की आपला जो व्हिडिओ येणार आहे किंवा तुमच्या मनात काही पण क्वेश्चन असतील ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून जो मी पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहे तर त्याच्यावरती मी तुमच्यासाठी नवीन काही कॉन्सेप्ट किंवा ज्या नवीन तुमचे जे प्रश्न आहेत त्याच्यावरती मी व्हिडिओ किंवा उत्तरांसोबत तो व्हिडिओ घेऊन येऊ मित्रांनो. तुम्हाला असं वाटत असेल की यार आपण तर Kids Wear सुरू करणार आहे, त्यानंतर आपण रेडीमेड ब्लाउजेस किंवा सूट साडी हे पण आपल्याला सुरू करायचं आहे, तर आपण मॅन्युफॅक्चर कोणाकडे जायचं किंवा होलसेल असा कोण असेल ज्याच्याकडे आपण जाऊन घेणार आहे. तर मित्रांनो असं नाही आहे. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जेणेकरून तुमच्यासाठी पूर्ण लेडीज वेअरचे 12 प्रोडक्ट्स तुम्हाला एक छतच्या खाली तुम्हाला इथे बघायला मिळते मित्रांनो. जर तुम्ही कधी कदाचित इथे येत आहे, इथे आल्यानंतर सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करताय तर आपल्याकडे sari, suit, lehenga, gown, crop top, dress material, leggings, jeggings, kurti ही सारी व्हरायटी म्हणजे की अंडरगार्मेंट्सपासनं किड्स वेअरपर्यंतचं कलेक्शन तुम्हाला अजित झोन एका छतखाली तुम्हाला पूर्ण व्हरायटी होलसेल रेटमध्ये देते मित्रांनो. तर तुम्ही हा पॅटर्न बघू शकता, पॅपलॉन पॅटर्नमध्ये तुम्हाला हा कलेक्शन इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आतापर्यंत तुम्ही फक्त गाऊनमध्ये पॅपलॉन पॅटर्न बघितला असेल, क्रॉप टॉपमध्ये तुम्ही पॅपलॉन पॅटर्न बघितला असेल, बट आज मी तुमच्यासाठी किड्स वेअरमध्ये एकदम शानदार कलेक्शनसोबत तुमच्यासाठी हा पॅटर्न घेऊन आलेले आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता, कलर चार्ट तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने तुम्हाला पॅटर्न आणि कलर चार्ट इथे बघायला मिळतोय. आणि खाली गाऊनची गोष्ट करू तर गाऊन तुम्ही बघू शकता लाईट लव्हेंडर कलरमध्ये तुम्हाला हा पीस इथे बघायला मिळतोय. आणि त्यानंतर इथे वरती गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की लाईट शेडेडमध्ये तुम्हाला हा पॅटर्न इथे बघायला मिळतोय मित्रांनो. तर मित्रांनो अशी जर व्हरायटी जर तुमच्या शॉपसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल किंवा नवीन बिझनेस स्टार्ट करताय किंवा ऑलरेडी बिझनेस तुम्ही स्टार्ट करताय किंवा बिझनेस स्टार्ट करून तुम्ही शॉप ओपन करून बसलेले आहात, पण मित्रांनो कसं होतं माहिती का की आपल्याला हे तर माहिती आहे की आजच्या पहिले असं होतं की कलेक्शन कुठे मिळेल, बट मित्रांनो आजच्या परिस्थितीत असं आहे की कलेक्शन आता नक्कीच चालतं काय, तर कलेक्शनसोबत नवीन ट्रेंडिंगसोबत तुमच्यासाठी हे व्हिडिओ आम्ही दर हप्त्याला किंवा रेग्युलर आमचे व्हिडिओ अपलोड होत असतात, त्यावरती तुम्ही कलेक्शन बघू शकता किंवा जर व्हिडिओ नाही तुम्ही बघू शकता. आजच्या काळात एवढा टाईम तर कोणाकडेच नाही आहे, पण मित्रांनो जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे ना त्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिडिओ कॉलिंगद्वारे तुम्ही ही फॅसिलिटी अवेलेबल आहे, त्याच्याकरून तुम्ही कलेक्शन मागून तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्ही कलेक्शन बघू शकता आणि घरी बसल्या बसल्या तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये नक्की इतकंच, तर पुन्हा भेटूया नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये नवीन कॉन्सेप्टसोबत. आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की कमेंटमध्ये तुमचे जेवढे पण क्वेश्चन्स असतील किंवा नवीन मी कोणत्या पॅटर्नवरती तुमच्यासाठी स्पेशली व्हिडिओ घेऊन येऊ तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि thank you so much.